गुड मॉर्निंग सगळ्यांना. चला या चहा घ्यायला. तर आज मी तुमच्यासोबत माझं बिझी रुटीन शेअर करते. तर सगळ्यात पहिले मी चहा घेतला, नंतर आंघोळ करून घेतली आणि पूजा पण करून घेतली. आणि मी तुम्हाला माझ्या बाहेरचा व्ह्यू दाखवते थोडासा. आणि छान ऊन पण पडलं होतं. आणि उ नंतर घरात गेल्यावर माझे लेकरं बघा उठले होते आणि माझ्या शनूची तब्येत जरा खराब आहे म्हणून मी तिला शाळेत पण नाही पाठवत आहे. त्याच्यानंतर त्यांना नाश्ता वगैरे दिला आणि आज म्हटलं थोडंसं घर क्लीन करूया, म्हणजे बेडरूम. तर पहिले मी बेडमधला पूर्ण पसारा काढून ते बेड स्वच्छ केलं आणि नंतर वरती बघितलं तर पूर्ण घरामध्ये जाळे लागले होते आणि फॅन पण थोडा खराबच झाला होता, थोडा म्हणजे बराच झाला होता. आणि नंतर इकडे म्हणजे जिकडेच पाहिलं मला जाळे आणि हे दिसत होते. तर म्हटलं चला आज हेच काम करून घेऊया, म्हणजे पूर्ण साफसफाईच करून घेऊया. तर नंतर मी पूर्ण घराची साफसफाई केली, पूर्ण जाळे झटकून काढले, पूर्ण भिंती. तर बघा एवढा सारा कचरा निघाला होता. आणि त्याच्यानंतर मी घरं पुसून घेतली. मी हॉल आणि किचन पहिलेच पुसून घेतलं होतं आणि नंतर आता हे इकडची बेडरूम पुसत आहे. आणि बघा आता किती छान स्वच्छ वाटत आहे या रूममध्ये, पूर्ण क्लीन झालं होतं माझं. त्याच्यानंतर मी चपात्या बनवल्या होत्या, टमाटरची चटणी होती सकाळची आणि लेकरांना पास्ता बनवला होता आणि खिचडी पण टाकली होती. त्याच्यानंतर माझे एवढे ढीगभर भांडे पडले होते, ते पण घासले. आणि संध्या दिवसभर खूप थकून गेली होती, तर म्हटलं आता संध्याकाळी छान चहा घेऊया. तर नंतर मी चहा ठेवला आणि शांत चहा एन्जॉय केला माझा संध्याकाळचा. तर आणि संध्याकाळच्या टायमाला यांनी डाळिंब आणले होते, तर तेच मी लेकरांना काढून दिले होते.
खा मा. छान आहे.
आणि माझा शौर्य बघा कसा छान खात आहे डाळिंब.
छान.
त्याच्यानंतर त्याला बाहेर जायचं होतं फिरायला, तर त्याला घेऊन गेली होती थोडं फिरायला. आणि तिकडनं आल्यावर म्हटलं आता काहीतरी बनवूया. तर सांगा मी काय बनवणार होती. तर चला आपण आज ना पावभाजी बनवूया. तर मी सगळ्या भाज्या कट करून घेतल्या, फुलगोबी, गाजर आणि शिमला मिरची होती माझ्याकडे आणि आलू आपले सगळे कट करून घेतली मी आणि कुकरला एक दोन शिट्टी घेऊन करून घेतली. त्याच्यानंतर मी हे मसाला बनवला होता, त्या मसाल्यामध्ये छान फ्राय करून घेतला, टमाटर टाकले होते, आलं लसूण पेस्ट, कांदा आणि शिमला मिरची, जिरं हे सगळं तेलामध्ये छान फ्राय करून घेतलं. नंतर त्याच्यामध्ये आपले एव्हरेस्टचा पावभाजी मसाला टाकला आणि थोडीशी मिरची पावडर, धनिया पावडर टाकली होती आणि ते पण छान फ्राय होऊ दिलं. आणि नंतर मग आणि त्यात त्या पूर्ण भाज्या शिजवल्या होत्या ना कुकरमध्ये, त्या मी याच्या मसाल्यामध्ये टाकून दिल्या आणि छान तेल सुटेपर्यंत त्याला मस्त मिक्स करून घेतलं. आणि आणि एव्हरेस्टचा जो पावभाजी मसाला टाकला होता ना, त्याने एक नंबर टेस्ट लागते पावभाजीला, त्याच्यामुळे तो मी टाकला. आणि चला तर मग छान आपली पावभाजी पण रेडी झाली आहे.
आमच्या घरातल्यांना सगळ्यांनाच अशीच पावभाजी आवडते.
आणि ते चला तर आणि त्याच्यामध्ये छान बटर टाकायचं आणि छान उकळू द्यायचं. तर चला माझी पावभाजी पण रेडी होत आहे, या तुम्ही पण खायला. व्हिडिओ जर आवडला असेल तर लाईक आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. बाय.